नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांच्या शुभ हस्ते माजी सैनिक अभिमान व्यायाम शाळा व कलाकथीत सुभाष वाघ अभ्यासिका केंद्राचे लोकार्पण वॉर्ड क्रमांक पाच भीमनगर कुरणखेड येथे संपन्न. यावेळी कुरणखेड येथील युवक व महिला यांच्या वतीने वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमोद देंडवे, मिलिंद इंगळे, किशोर जामनिक, वसंतराव नागे, दिनकरराव खंडारे, तस्लीम बेग मिर्झा, मिलिंद मोहोळ, तंटामुक्ती अध्यक्ष जसीम मोद्दीनभाई, हाजी फुयू मोद्दीनभाई, उमेश आटोटे, सुनील कल्ले, राष्ट्रपाल जामनिक, चंद्रशेखर साहेब, प्रवीण मोहोळ, भास्कर मोहोळ, सुरेंद्र मोहोळ, अतुल मोहोळ, धर्मेश वाघ तथा सारनाथ बौद्ध विहार महिला संघ व जम्बूदीप महिला संघ यांची यावेळी उपस्थिती होती. तसेच कुरणखेड परिसरातील सर्व धर्मीय नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्ही या अपप्रचाराला, अफवांना, आपल्या अस्मितेला, आपल्या भावनेला डिवचण्याचा प्रयत्न केलेल्या गोष्टींना तुम्ही बळी नका पडू. कारण जर तुम्ही बळी पडलात तर या जिल्ह्याचं वातावरण खराब होणार आहे आणि मग जर ते वातावरण खराब झालं तर त्या दूषित वातावरणाचा फायदा घेऊन भाजप परत सत्तेमध्ये बसणार आहे. आपल्याला भाजप परत सत्तेमध्ये बसलेली परवडणार आहे का? आपल्याला बाळासाहेबांना निवडून द्यायचं आहे ना? मग यावेळेस मी आपल्या सर्वांना हात जोडून नम्रतेने विनंती करतो, कळकळीची विनंती करतो की भावनिक मुद्द्यांमध्ये, अस्मितेच्या मुद्द्यांमध्ये अडकू नका. त्यांना माहिती आपण ह्याच्यामध्ये अडकतो म्हणून ते आपल्याला अडकवतात अजून. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की ह्यांनी आमचा अपमान केला, त्यांनी आमचा अपमान केला, हे वेगळं बोलले, ते वेगळं बोलले, आमच्या हे बुद्ध विहारात नाही आले, बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार नाही घातला, हे सगळं जे राजकारण भाजपाची लोक आपल्यामध्ये घुसून करतात ना, ते बंद पडायचंय आपल्याला यावेळेस. पटतंय? साथ देणार? एक नंबर. हेच हवं होतं आपल्या सर्वांना. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीचे जे राजकारण आहे की अठरा पगड जातीतल्या लोकांना, सर्व समाजाच्या सर्व धर्मांच्या लोकांना एकत्र घेऊन सर्वांच्या विकासाचं, सर्वांच्या प्रगतीचं जे काम करायचं तेच आपल्याला काम करायचंय. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की या बाकीच्यांच्या षडयंत्राला बळी नका पडू, त्यांनी उभं केलेल्या कटस्थानाला बळी नका पडू. तुम्ही तुमच्या मतावरती ठाम राहा आणि जास्तीत जास्त मतांनी बाळासाहेबांना निवडून आणा. एवढं मी म्हणून माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय भारत.
वीस दोन दोन हजार चोवीसला माजी सैनिक अभिमान व्यायामशाळा यांचे आणि कालकथी सुभाष वाघ या अभ्यासिकांचे यांचा लोकार्पण सोहळा सुजातदादा प्र- प्रकाश आंबेडकर यांच्या हस्ते संपन्न झाला. तरी येणाऱ्या दोन हजार चोवीसमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही महिला संघांनी अ, प्रकाश आंबेडकर यांना बहुमताने निवडून देण्याचे अ, संकल्प केला.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.